आम्ही पंचवीस तीस चाळीस वर्षापासून एक चांगली सिटी म्हणून महाराष्ट्रात जे चार पाच सिटी असेल त्याच्यामधली सिटी आम्ही बनवलेली आहे. त्यामुळे विकासाच्या विचारावरच इथे लोक बी वोटिंग करतील आणि शिरपूरकर असं आहे की समजदार आहे, इथे शिकलेले लोक जास्त आहे आणि ते काही चूक करणार नाही असं आम्हाला वाटतं. आता तुम्ही लहान सिटी असली ग्रामीण भागामध्ये तर तीन चार पाच चीज पाहिजे त्यांना. त्याच्यामध्ये पहिला काय ते बोले पाणी मिळालं पाहिजे, मग अंडरग्राऊंड गटर पाहिजे, रोड पाहिजे आणि लाईट पाहिजे. हे चार महत्त्वाचं त्यांना पाहिजे. त्याच्याबरोबर गार्डन पाहिजे, त्याच्याबरोबर हरियाली पाहिजे. हे सगळं आम्ही करून चुकलो आहे. त्यांना त्या बाबतीत बोलण्याची काही जागा नाही आहे. त्यामुळे तो प्रकार आमच्याकडे कमी आहे. हां, फर्दर काय करणार, फर्दर काय काय तुमच्याकडे बाकी आहे ते आम्ही पूर्ण करणार. तर आमच्याकडे आम्ही झाड लावलेले आहे, करीबन एक लाख झाड निंबाचे लावले आहे, ते तीस चाळीस फूट होऊन गेलेले आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटवर बी आमचं लक्ष आहे, पिण्याच्या पाणीवर बी लक्ष आहे. पंच्याऐंशी नंतर एक गाव असं नाही आहे, एक दिवस असं नाही आहे की आज रोजी शिरपूरमध्ये पाणी आला नाही, असं कधी घडलं नाही. हे महाराष्ट्रात एकच उदाहरण असेल. दुसरा, पाच मालेपर्यंत आमच्याकडे मोटर लागत नाही आहे, हा बी पूर्ण महाराष्ट्रात एकमेव गाव असेल. आणि जिथे पाच घर आहे तिथे हे चारो पाचही चीज अवेलेबल आहे. हे बी असं तुम्हाला फार कमी गाव या लेवलच्या सिटीमध्ये असेल. दुसरा, एज्युकेशनमध्ये हा शिरपूर महाराष्ट्रातला एकही गाव आहे की जिथे बहात्तर हजार वस्ती आहे आणि चौवेचाळीस हजार विद्यार्थी ते शिकतात. त्याच्यामध्ये वीस बावीस हजार आमचे तालुक्याचे आणि शहराचे आहे, बाकी वीस हजार बाहेरून शिकायला येतात. इथून पाच हजार इंजिनियर पास झालेले शिरपूरचे, म्हणजे शिरपूर आणि शिरपूर तालुक्याचे, ते आता इथे नाही आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या, फक्त पाच एक इंजिनियर इथे मिळेल, बाकी सगळे नोकरीला आहे आणि त्यांचे वडील, त्यांची आई हे सगळे इथे राहतात. आणि त्यामुळे लोकांमध्ये ह्या गोष्टीच्या विकासावर, दुसरं, आम्ही गुंडगिर्दी वाढू देत नाही, कोणाला गुंडाला आम्ही पणपू देत नाही. आणि कोणीही मोठा जर मोठा असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मग आमच्या जवळचा बी असेल तर आम्ही त्याला सोडलेलं नाही. तर असं गाव तुम्हाला कुठे सापडणार? महायुती असो, कोई युती असो, इथे समीकरण चालणार नाही, कारण विकासाचे विचारधाराचे लोक आहे इथे. इथे गुंडगिर्दी नाही आहे, इथे शांती आहे, इथे काम चांगलं चाललं आहे, पिण्याचं पाणी टाइम टू टाइम मिळतंय. सकाळी पाच वाजायला चालू होते, अकरा वाजायला बंद होते. कोणी असं सांगू शकत नाही की आज रोजी मला पाणी नाही मिळालं. छोटे छोटेसे ग्रामीण भागामध्ये काय तीन चार पाच चीज आहे, रोड पाहिजे, गटर पाहिजे, लाईट पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, एज्युकेशन पाहिजे आणि गार्डन वगैरे पाहिजे, फिरायला जागा पाहिजे, गुंडागिर्दी नको, हे सगळी चीज शिरपूरला अवेलेबल आहे.